Doctor Sanjayji Ghate.
Bhim. सर्वप्रथम बहुजन समता पर्व या सामाजिक संघटनेचा अध्यक्ष म्हणून मी आणि आमचे मुख्य संयोजक म्हणून डॉक्टर दिलीप कांबळे माझे बंधू यांच्या वतीने आजच्या या जन आक्रोश मोर्चामध्ये सामील सर्व चंद्रपूरकर वासियांचे मी आपणा सर्वांचे आभार मानतो. आणि आम्ही थोडक्यात या समता पर्वाविषयी आपल्याला सांगतो. आम्ही समता पर्व हे सुरुवातीला महामानवांचे विचार आपणा सर्वसामान्य बहुजन जनतेपर्यंत येण्यासाठी आम्ही बहुजन समता पर्व मागच्या तीन वर्षापासून सुरुवात केली. त्यामध्ये S C, S T, O B C आणि मायनॉरिटी, मुस्लिम आणि ख्रिश्चन सर्व मायनॉरिटी या सर्व बांधवांना घेऊन आम्ही बहुजन समता पर्व केलं. त्याचे मुख्य संयोजक आणि ज्यांचा हे ब्रेन चाइल्ड आहे ते आमचे डॉक्टर दिलीप कांबळे सर आहेत. त्या सर्वांनी मला मला अध्यक्ष केलं. त्यानंतर आम्ही विविध महामानवांच्या जयंत्या, जसं तीन जुलै रोजी छत्रपती शाहू महाराजांची जयंती, डॉक्टर रखमाबाई राऊत या बहुजनातील पहिल्या डॉक्टर यांची जयंती, त्यानंतर दोन हजार तेवीस ला अकरा एप्रिल महात्मा फुले जयंती ते चौदा एप्रिल बाबासाहेब आंबेडकर जयंती असा चार दिवसाचा महामानवांच्या जयंतीचा पर्वाचा उत्सव आम्ही साजरा केला. आणि त्यामध्ये राज्य स्तरावरील, राष्ट्रीय स्तरावरील अनेक विचारवंत, मोठे मोठे नेते, त्याचं उद्घाटन माजी मंत्री राऊत यांच्या हस्ते झालेलं होतं. विचारवंत ओबीसीचे fire brand professor Laxman Yadav, सुषमाताई अंधारे, शेख सुभान अली, दिल्लीचे माजी मंत्री राजेंद्रपाल गौतम, यासोबतच अनेक राज्यस्तरावरील विचारवंत सुद्धा यामध्ये सामील झाले. केवळ चार दिवसाचं बहुजन समता पर्व घेऊन आम्ही थांबलो नाही, तर त्यानंतर अनेक समाज उपयोगी आंदोलनामध्ये आम्ही बहुजन समता पर्वाच्या वतीने भाग घेतला. त्यामध्ये सर्व आपल्या इथं बसलेले बहुजन आहेत, सर्वांनी आम्हाला नेहमी साथ दिला. ते मग महात्मा फुलेंविषयी काढलेल्या अनुद्गाराबद्दल भिडेच्या प्रतिमेला जोडे मारण्याचे आंदोलन असो, की आपल्याला माहित आहे, जरांगेनी जसं आंतरवाली सराटीला मराठा समाजाला ओबीसी मधून रिझर्वेशन साठी आंदोलन सुरू केलं, आपलं सरकार त्या जरांगे समोर घुटणे टेकायला लागलं आणि यांना कुठंतरी ओबीसीचं एक प्रति आंदोलन निर्माण करायला पाहिजे या भावनेतून सर्वप्रथम महाराष्ट्रात चंद्रपूर येथे ओबीसीची महापंचायत डॉक्टर दिलीप कांबळे आणि आम्ही चंद्रपूरच्या I M A hall येथे ओबीसी महापंचायत घेऊन केली. त्यानंतर आपल्याला सर्वांना माहित आहे, आपला ओबीसी योद्धा रवींद्र डोंगे इथे उपोषणाला बसला. ते उपोषण वीस दिवस चालले. ते उपोषण प्रकृतीच्या कारणावर मोडण्याचा प्रयत्न झाला, परंतु डॉक्टर दिलीप कांबळे आणि मी, आम्ही तज्ज्ञ डॉक्टर यामध्ये असल्यामुळं आमच्या ओबीसी योद्ध्याला ज्या प्रकारे जरांगेला पेंडॉलमध्ये ट्रीटमेंट भेटली तशी ट्रीटमेंट आमच्या पेंडॉलमध्ये ओबीसी योद्ध्याला भेटली. वीस दिवसाच्या आंदोलनाच्या फलित असं झालं की आम्हाला मंत्रालयामध्ये आपलं निवेदन घेऊन बोलवण्यात आलं, आमच्या मागण्या मंजूर झाल्या. ओबीसी मधून मराठ्यांना रिझर्वेशन देणार नाही असं शासनाने कबूल केलं आणि त्यानंतर उपमुख्यमंत्र्याच्या समोर आम्ही ओबीसीचं उपोषण जे आहे ते आम्ही समाप्त केलं. परंतु परत जरांगे सगळे सोयरेचा जी आर लागू करा यासाठी परत उपोषणाला बसला. त्यासाठी परत आम्ही ओबीसीचं आंदोलन दुसरं केलं, दुसरा मोर्चा काढला. त्या सर्व आंदोलनामध्ये डॉक्टर दिलीप कांबळे, मी, आमचं संपूर्ण बहुजन समता पर्व परिवार हा तन मन धनाने प्रत्येक आंदोलनामध्ये उपस्थित होता. त्यानंतर ओबीसीच्या साठी ज्या हरकती नोंदणी करायच्या होत्या सगळे सोयरेच्या जी आरच्या विरोधात, त्या हरकती चंद्रपूरहून फार कमी नोंदवण्यात आल्या होत्या. त्या आम्ही समता पर्वच्या माध्यमातून प्रियदर्शनी इंदिरा गांधी चौकामध्ये पेंडॉल टाकून केवळ दोन दिवसात ओबीसीच्या दहा हजार हरकती नोंदणी केली आणि ही संख्या महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये नंबर दोन ची संख्या झाली. आणि त्याचं फलित असं झालं की तो जो सगळे सोयरेचा जी आर जो जरांगेच्या प्रेशर खाली आपलं शासन लागू करू इच्छित होतं, पाहत होतं, तो सगळे सोयरेचा जी आर तिथंच थांबून गेला. त्यानंतर सुद्धा आम्ही वेळोवेळी समाज उपयोगी सामाजिक जनतेचे प्रश्न आहे, उदाहरणार्थ बारावी नंतर जे नीटच्या परीक्षेमध्ये धांदली झाली, त्या धांदलीच्या विरोधात जो येथील कोचिंग क्लास संघटनेनी विद्यार्थ्यांना घेऊन मोर्चा काढला होता, त्या त्या मोर्चामध्ये दोन हजार विद्यार्थी होते. तो मोर्चा बहुजन समता पर्वनी पूर्णपणे आपल्या सहयोगाने पार कोचिंग क्लासेसच्या सहयोगाने पार पाडला. त्यानंतर नुकतेच.